मॅडम नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज पाहू शकता लहान मुलं या ठिकाणी आलेली आहेत. नक्की कोणती स्पर्धा आहे याबाबत आपण लवकर जाणून घेऊयात. सर नमस्कार, आज या ठिकाणी कोणत्या स्पर्धा आहेत, काय सांगा त्याच्याबाबत?
आता इथं नावा खानखोजे म्हणून माजी मेजर होते, त्यांनी एक्केचाळीस वर्षापूर्वी कलापिनीमध्ये या स्पर्धा चालू केल्या.
बर.
ते आत्ता नाही आहेत, पण त्यांचे सुपुत्र आहेत, ते अजून स्पॉन्सर करतात. संपूर्ण मेजर असून सुद्धा चित्रकलेविषयी अतिशय आवड असलेला माणूस खानखोजे.
बर.
त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ आपण दरवर्षी इथं चित्रकला स्पर्धा शालेय गटात ते खुल्या गटापर्यंत, म्हणजे बालवाडीपासून अगदी कोणीही भाग घेऊ शकतो.
बर.
मावळ तालुका या प- पातळीवर जवळ एक हजार एक विद्यार्थी दरवर्षी शाळे शाळेकडे इथे येऊन भाग घेतात.
बर. हो. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मीरा कोंडूर.
अ, बरं, आता या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन आहे, नक्की कसा गट कसा ठेवलेला आहे?
आता सकाळी जो आहे तो पाचवी ते दहावी आहे आणि नंतर साडेदहा वाजता जो आहे तो पहिली ते पाचवी,
हं. बर.
बालवाडी
बालवाडी ते चौथीपर्यंत खुला गट.
आणि खुला गट आणि खुला गट
ओके, ठीक. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी ज्योती गोखले.
बरं, आता या ठिकाणची स्पर्धा आहे, अ, म- विद्यार्थी आहेत, मग शाळेमार्फत कसं काय आपण निरोप पोहोचवला?
हां. आ- आपण शाळेला आम्ही शाळेला कळवतो असलेल्या स्पर्धा आणि खूप वर्षापासून आहे, त्यामुळे शाळांना पण माहिती आहे.
बर बर बर.
मग शाळेमध्ये ती मुलांना नोंदवून घेतात, नोंदणी करतात आणि मग शाळांकडनं पूर्ण मुलांची टीम पाठवली जाते.
बरं, आतापर्यंत साधारण किती विद्यार्थी आले, एक अंदाजे?
नाही, आत्ता पटकन नाही सांगता येणार, कारण की काहींनी आत्ता केलंय आणि काहींनी ऑनलाईन आधी केलं, त्याच्यामुळे आत्ता लगेच सांगणं कठीण आहे.
बर.
जवळ एक दोनशे विद्यार्थी आहेत.
दोनशे असतात साधारण, दोनशे अडीचशे असतात.
Thank you. बाळा, तुझं नाव सांग आणि कोणतं चित्र काढले तू हे? दाखव बरं कसं आहे ते. आणि शाळा कोणती तुझी आणि कितवीला आहेस आता? ठीक.
जेवढे येतील तेवढे येतील.
इकडचा पण काढ बेटा, लहान मुलांचा काढ. थांबा थांबा. हा, इकडचे पेपर गोळा करा, खाली करा. सगळ्यांनी पेपर देऊन टाका. आता मॅडम येतील त्यांच्याकडे. आपापल्या जागेवर बसा. आता पेपर गोळा करण्यात.
आणि डायरेक्ट नका जाऊन हे डायरेक्ट चढू नका इकडनं रे, इकडनं पडते.